मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरचे अच्छे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या खूप सारे शुभेच्छा तुमच्या सर्व परिवाराला. तर मित्रांनो, आज आपल्या घरी पण लाडक्या बाप्पांचं विराजमान झालेलं आहे. तर तुम्हाला मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे, तर नक्कीच बघा आजचा ब्लॉग कसा घडतोय बघूया. गणपती बाप्पांवरती आहे, त्यांच्या कृपेने चांगलाच होईल. चला मित्रांनो, आपल्या मित्रांनो दरवर्षी पाच दिवसाचा गणपती असतो, पण यावर्षी मित्रांनो आपण दीड दिवसाच्या गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, आपल्या आजी गेल्या वर्षी वाढली होती, त्याच्यामुळे यावर्षी आपण गणपती बाप्पांना दीड दिवसासाठी आपण घेऊन आलेलो आहे. म्हणजे घेऊन नाही बोलणार, कारण की त्यांचंच सर्व गोष्टी घडवतात. आणि मित्रांनो, तुमची तयारी चालू आहे पूजन, तर नक्कीच तुम्हाला दाखवेन मी ब्लॉग मध्ये, बघत राहायचं आणि शेवटपर्यंत राहायचं आहे. चला नंतर. नमस्कार मित्रांनो, आता आरती स्टार्ट होणार आहे बाप्पांची, तर तुम्हाला बघायला भेटेल आरती. तर राहा तुम्ही बघत शेवटपर्यंत.
गणपती बाप्पा
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, गौरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर पूर्णेंदुनाची, कंठी शोभे माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला सुंदर मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गौर गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभा शोभरा, गुण गुण पायी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला सुंदर मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सुंदर तोंड वक्रतुंड त्रिनयना, माता वटपाये सगुणा, संकष्टी पावावे निर्दाणी रक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला सुंदर मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव विकराल ब्रह्मांडी माला, विश्वकंठ काला प्रणीती ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माला, जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवालू भारती ओवालू तुझ गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नेने विचारा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माला, फुलीचे मंगल नीलकंठ नीला, ऐसा शंकर शोभे वनमाला गला. जय देव ओवालू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी तेथे सागर मनबंधन केले, रामाचे औषध सापडले, हेतू प्रसन्न प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवालू भारती ओवालू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. शंकर परिवर्त सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाचे सत्कारी, सत्कोटी देवीचे वाचे उपकारी, प्रभू टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवालू भारती ओवालू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. युगे अठ्ठावीस अवतारी, अनाथनाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, वारी पडलो आता संकट निवारी.
अनाथाचे आंबे करुणा विस्तारी,
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, भुवनेश्वर वर्णे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिगुण त्रिगुणी माता तुकायचे नाही, तारी शमले परतून भोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता भावे नवनाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, भुवनेश्वर वर्णे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न दुर्गाच्या केशापासून थोडी थोडी मिळती वाचून कोण कोण विराजा, सर्व झाला पदभंग गणेशा.
केशापासून
जय देव जय देवी महिषासुरवर्णी, सुरवर्णे शर्वर्णी तारक संजीवनी. जय देवी जय देवी काली कृपांगण वंदे गजरं पाय प्रेमालिंगनानंद त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं देव कायेन वाचा देवा मुदा सुधा वा प्रकृतभाव करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय वासुदेवाय नारायण वारी श्रीराम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तुगाल पोटी.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
मोरया! उंदीर मामा की.
जय.
घ्या पाया पडून तर. लाईट लाईट तर कॅमेराला लाईट या झाले ना, कॅमेरा लेन्स आले ना, लाईट पडली त्यांचं. हा <laughs> डबल बशी पर का तुला तात्या.
हा भाई, साईडला ना. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, प्रसाद बनतोय, बघू शकता. आत्ताच आरती झाली आपली.
मम्मी, त्यातलं दोन तीन मोदक द्या.
तर तर मित्रांनो, आरती झालेली आहे आणि आपण आता सा- प्रसाद बनवलेला आहे ना, तो अ, देत आहे. बघू शकता, सर्व घेत आहेत. अ, पंचामृत आणि प्रसाद.
ओके.
तर आमचे जॉन भाऊ पण आले आहेत.
जॉन बनेगा डॉन. कौन बनेगा डॉन?
मित्रांनो, जॉन जॉन भाऊ सुद्धा आलेला आहे. जॉन आणि का डॉन, जॉन भाई पण रेडी होऊन आले. बघू शकता, मस्त कपडे आहेत.
जॉन भाई, पंचामृत दे, पंचामृत दे म्हणा.
अरे इथे प्रसाद तुम्हाला तर खोबरा नक्की कसा छोटी आहे, छोटी. जस्ट भोजन वगैरे झालेलं आहे, आरती पण झाली. तर थोड्या वेळात आपण जाणार आहे आपल्या स्टॉपवर. आपल्या भोपी परिवाराचा मित्रांनो बॅनर आहे, तो बॅनर लावायचा आहे. तर तुम्हाला लागतो कुठे आहे जागा ती आमची, अं, म्हणजे गावच्या स्टॉपवरती सर्वांच्या, अं, म्हणजे प्रत्येक कुटुंबाचा बॅनर आहे, म्हणजे बोर्ड जो तो सण आले की लावतो. आम्ही पण बनवलेला आहे, तर आम्ही पण जाणार आहे. तुम्हाला दाखवेन मी. आता बघू तिथं कोण कोण भेटते आपल्याला बॅनर लावताना. तर राहा तुम्ही कंटिन्यू, तुम्हाला आहे ना सर्व डिटेल्समध्ये दाखवणार आहे. याच चॅनेलवरती पूर्ण ब्लॉग असणार आहे. तिकडे झालोय फोटोशूट, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आमच्या भोपी कुटुंबाचा बॅनर लावण्यासाठी. दरवर्षाप्रमाणे आपण बॅनर छापतोय, म्हणजे कुठलाही सण असला तरी पण मित्रांनो बॅनर असतोच आपला. तर दाखवतो तुम्हाला कुठे आपली जागा आहे.
दहीहंडीचं गाव होतं तुमचा बॅनर, दहीहंडीचा बॅनर होता का?
होता भाई, होता खोटं हो.
खावा खावा होता सांग मला. चल सा
या याच्यावर लक्ष देऊ नका तुम्ही, ह्यो काय पण सांगता
एकच फक्त ते वागत होते तिथं बॅनर होता
भाई. इज्जत न इज्जत निकलता है क्या तू?
इथं काय दर महिन्यात
इज्जत करतो बघा, इज्जत करतो भाई. तंबाखू बघू शकतायत तुम्ही. आप्पा कसा दिसतोय आप्पा, एकच नंबर र, वाघच र.
बघ कसं बघ.
बघ ना, व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट, आप्पाचा नाद करेल का कोण?
व्हाईट चप्पल.
व्हाईट पण चप्पल आहे ना, चप्पल पण आहे बघा.
आमाग मग.
नमस्कार नमस्कार. आमच्या बॅनर लावलेला आणि बघू शकतात इकडं चरले तात्या, आपला यो योग्या. हे बघा मित्रांनो, बघू शकतात आमचा बॅनर बघा, बघू शकतात आमचे मेम भोपी कुटुंबातील सर्व सदस्य आलेले आहेत इथे स्टॉप वरती. आणि बघू शकतात समोर आपला दादा आहे, राहुल दादा, अल्पेश भाई, आणि इकडे दादा काहीतरी चर्चा करतोय. नवीन नवीन फोटो पाहिजेत का दादा?
हे जुना फोटो दिलेला याव द्याव म्हणजे.
हे बघू शकतात तुम्ही समोरला आपल्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत भोपी परिवारकडून. माज बाय, माज बाय. दादाच ना फोटो घेतला ना अल्पेश भाईचा. राहून दे, मोठ्यांचं आहेत ना, काय आपल्याला काय करत ना फोटोचं. चला मित्रांनो, आपण आलेले आहे आता नदीवरून जाऊन आणि आता चालल्यावर राहुल दादांच्या घरी. लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर आपण चाललो दर्शनासाठी. तर बघू शकता पाठीमागे बरीच मंडळी, दाखवतो तुम्हाला आता घरामध्ये गेलो.
बरीच मंडळी आहेत.
चला आरतीला यायला भेटला या वेळेला, तर आता वेळ भेटले तर आपण आलो.
आणि दे पार्सल दे.
अरे दोघं जण दोघं दोघं जण येतात, कसं येईल कार.
तर तर मित्रांनो, पाहुणे अशा प्रकारे बसल्यात, बघू शकतात. आणि इकडे आहे राहुल दादा. आणि योग नाश्ता बघू शकता तुम्ही, काजू बदामा, काजू बदामा शिवाय खाण्याच नाही.
बरोबर.
घ्या आता.
तुम्ही जा सगळे, मी खिशात भरतो.
घेऊ मी जेवण खजूर घेतो चल.
सगळे गेले, खिशात भरतो.
सं संध्याकाळी हो ना अँगल घ्या घ्या. ब्लॉक करचे भाई तिथं तो राहा लाईनशीर असं. हा, मित्रांनो बघू शकता छोटे छोटे आमचे आलेले आहेत सबस्क्राईब. मित्रांनो, आपल्या दुसरा एक चॅनल आहे जीवन हरिग्रामकर, त्याचे सबस्क्राईब आलेले आहेत, बघू शकतात. आणि पाया पडून घेणार आहेत, तर घ्या पाया पडून, पारसाद बिरसाद घ्या. थांबा, लड्डू घेतलाय, लड्डू घ्या. दर्शित भाई टकले, दर्शित टकले आलेले आहेत आमचे. अरे दर्शित
प्रसाद दे प्रसाद.
पाय चल बाप्पाचे पाय
यांची जवळ
घ्या.
या त्यांना आहेत, त्या त्यांना दोन दोन जण
नंतर वरती.
हा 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 हा, क्या बात है, क्या बात है.
आता टिका कुठे टिका? टिका लाव, टिका टिका टाक तिथं. मस्त ऋषा टाक. बस बस, वाकू नको जास्त मला. तुझे लाव, थांब, मी लावतो ना तुझे.
थांब थांब, भांडार लावता बघू दे. मी लावतो
दर्शित भाई, दर्शित भाई,
थांब, तिकडे लावतो. पाय बर पाय बर असा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बोल
बोलत नाही.
मोरया बोल जोरात. मी बोलू ना, मी बोलू ना. बोल गणपती बाप्पा. हा. आता आता तुला बाप्पाने मो- दिले बघ, मोदक दिले खायला का?
मोदक
ए, आता त्याला वरण भात दे जेवा तो.
जेवता ना?
उतार आता, लय जड झालेस आता, उतार, लय जड झाले.
अरे तिकडे नसतं जायचा बाहेर.
बाहेर नको जाऊ.
वरण भात जेवतो ना तू?
पाहुण
ए तुझा ये मला कुर्ता देतेस का?
पाहुण्यांची गडबड.
कुर्ता देत
कुर्ता लागतं आम्हाला घालायला.
तो मा- तो मामा मागतो बघ कुर्ता, तो मामा मागतो बघ कुर्ता.
ए, मग चैन दे माझी.
दे चल दे.
ही चैन देत मग कानातलं दे ना मला घालायला, हे मला इथं दे ना घालायला. दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना. होणार.
ढोलकी वाजवतो का तू?
आमची ढोलकी बघ.
नाचतं का नाचतं?
ए, तू बोलला वरण भात जेवतो ना? वरण भात जेवतो बोलला ना तू?
तू वाजव ना.
ए, शंभा दिदी येईल आता. शंभा दिदीच आले.
मग
आले.
हो, आलेच तर जंगल.
कुठं आले?
चला मित्रांनो, आता खाली कोणतरी आले, आवाज तर येतं आपल्याला, तर बघायला भेटेल कोण आहे, बघूया खाली. चला बघत राहा तुम्ही. हे बघा,
ए तुमचे तुमचा एखादा मामा फोटो काढतो इथं ना, इथं दोघाला.
ए दृष्टी
ए मारायचं नाही.
चला, मी उचलतो तुला फोटो काढ. एक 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 ये इकडं.
हा जा बाबा जा. जा, जा बाबा.
एक फोटो, एक फोटो काढ. गणपती बाप्पा पाया पडा हो. अरे कुठे पाया पडा बा, पाया पडा ते.
थांब असं राहा,
तिकडे हात जोडा.
बाबा हात खाली कर, हात खाली कर, असं असं.
पाय पडा.
काय चिमणी बघ ना इथे इथं.
दृष्टी मुकदम
ब्लॉगच घेतोय तो.
नातू आणि नातीन बघू शकतात तुम्ही पप्पांच्या.
ओके ओके.
ओके, असं थोड्या
जोरान असं जोरान.
हा त्याचं झालं हो.
ओके ओके. नाचा.
हे बघ चालली आमची पाहुणी. टाटा टाटा चा बूम.
आता किती वाजता सोळा पाच.
हा मी येणार आहे. मला खावा आणून ठेवा.
मिरची
आणशील ना?
दुकानात मी घेऊन काय
इथं होती ती.
बहिणीच बघा, दर्शितची बहिणीस.
ते दुकानात चालले दात आणायला.
दात आणायला. अरे लढू नको रे बाला. बाबा मिष्टी बघ कसली भारी वाटत.